माणसाच्या सौंदर्याचं रहस्य स्वच्छ आणि टापटीप कपडे. महागड्या कपड्यांची काळजी घेण्यासाठी आता हलगर्जीपणा नको. त्यासाठी हवाय एक उत्तम पर्याय आणि तो पर्याय म्हणजे महाराष्ट्र इंडस्ट्रियल लॉंड्री. आजच्या या धावपळीच्या युगात आपण आपल्या कुटुंबाची आणि व्यवसायाची काळजी घ्या, आम्ही आपल्या कपड्यांची काळजी घेतो. याच भावनेतून गेली अनेक वर्ष महाराष्ट्र इंडस्ट्रियल लॉंड्री आपली सेवा करत आहे. चाकण आणि परिसरात होम टू होम डिलिव्हरी, अद्ययावत मशिनरीसहित कपड्यांची भट्टी, dry cleaning, pressing, sari roll press, shoes cleaning ही सर्व कामे वेळेत केली जातात. दर्जेदार प्रकारचे इम्पोर्टेड डिटर्जंट लिक्विड, केमिकल्स तसेच पावडर, डिजिटल बिलिंगची सिस्टीम, पेमेंट नोटिफिकेशन अशा सर्व वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेल्या या लॉन्ड्रीमध्ये इंडस्ट्रीयल, कमर्शियल, हॉटेल व्यवसायातील सर्व कपडे तसेच दररोजच्या वापरातील विविध प्रकारच्या कपड्यांची उत्तमरित्या काळजीपूर्वक धुलाई तसेच प्रेसिंग केली जाते. गुणवत्तापूर्ण सेवा अशी ओळख असणाऱ्या या लॉन्ड्रीमध्ये जलद आणि वेळेची बचत करून इम्पोर्टेड मशिनरी वापरून कपड्यांची योग्यरित्या काळजी घेतली जाते. डोअर टू डोअर या सर्व्हिसच्या माध्यमातून आपले कपडे स्वीकारून लॉन्ड्रीमध्ये कपडे आल्यानंतर त्यांची सॉर्टिंग करून पुढे टॅग लावून कपडे धुलाईसाठी पाठवले जातात. मशिनरीच्या माध्यमातून पूर्ण वेळ कपड्यांची धुलाई, त्यानंतर कपडे सुकवून खादीची रुबाबदार कपडे स्टार्च केली जातात. सर्व कपड्यांना युटिलिटी स्टीम प्रेस मशीनद्वारे प्रेसिंग करून ग्राहकांना कपडे घरपोच डिलिव्हरी करण्याची सुविधा आहे. विविध सुतांच्या कपड्यांची काळजी घेणारी चाकण परिसरातील परिपूर्ण अद्ययावत सेटअप असलेली लॉन्ड्री म्हणजे महाराष्ट्र इंडस्ट्रियल लॉन्ड्री. आज आणि आत्तापासून आपली सेवा सुरू करा. त्यासाठी फक्त एकदा संपर्क करा. महाराष्ट्र इंडस्ट्रियल लॉन्ड्री, वाघजाईनगर, चाकण. संपर्क 7021249612 आणि 7721807466.